sambhajinagar च्या नावाला विरोध करणारे हे बाळासाहेबांचे वारस असू शकतात का, असं म्हणत गृहमंत्री अमित शाह यांनी उद्धव ठाकरेंवर थेट निशाणा साधला. इतकंच नाही तर उद्धव ठाकरे यांना लाज वाटली पाहिजे, असंही ते म्हणाले. अमित शाह हे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. या दरम्यान त्यांनी आज छत्रपती sambhajinagar आत सभा घेतली. या सभेत त्यांनी काँग्रेस, sharad pawar आणि उद्धव ठाकरेंवर घणाघाती टीका केली. बाळासाहेब ठाकरेंना फक्त महाराष्ट्र नाही तर देशातील जनता मानते, ती फक्त त्यांच्या सिद्धांतामुळे. छत्रपती sambhajinagar च्या नावाला विरोध करणारे बाळासाहेबांचे वारस असू शकतात का? उद्धव ठाकरेंना लाज वाटायला पाहिजे. तुम्ही ज्यांच्याजवळ ज्यांच्यासोबत बसले आहात त्यांनी तीनशे सत्तर हटवण्यासाठी विरोध केलेला, सर्जिकल स्ट्राईकसाठी विरोध केलेला, औरंगाबादचं sambhajinagar होण्याचा मार्ग थांबवून ठेवला होता, राम मंदिराला विरोध केला, मग तुम्ही त्यांच्यासोबत कसं राहू शकता? कोणत्या तोंडाने तुम्ही राज्याच्या जनतेपुढे येणार? हे लोक सिद्धांताचं rajkaran करत नाहीत, देशाचं rajkaran करत नाहीत, हे लोक कुटुंबाचं rajkaran करतात, असं म्हणत अमित शहांनी उद्धव ठाकरेंवर तोफ डागली. परिवारवादी युतीचं लक्ष काय, तर सोनिया गांधीला, राहुल गांधीला पंतप्रधान करायचं आहे, sharad pawar यांना स्वतःच्या मुलीला मुख्यमंत्री करायचं आहे, तर उद्धव ठाकरे यांना मुलगा आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री करायचं आहे. मग हे लोक देशाचं भविष्य काय घडवणार आहेत? देशात हे काम मोदींच्या नेतृत्वात भाजपच करू शकते, असं अमित शाह म्हणाले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही झोळी केली तेव्हा आम्हाला लोकांनी पन्नास टक्के मतं दिली. शहराने एक चूक केली, इतिहासानंतर पुन्हा इतिहासानंतर पुन्हा मजलिस येथे बसली, हे तुम्हाला मान्य आहे का? या लोकांना जागेवर बसवायचं आहे. यावेळी पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा द्यायच्या आहेत. महाराष्ट्राचा आमच्याकडे दहा वर्षांचा ट्रॅक आहे, पुढच्या पंचवीस वर्षांचा मॅप आहे, असंही शाह यांनी सांगितलं. मोदी सरकारने अर्थव्यवस्था दहा वर्षात अकरा नंबरवरून पाचव्या क्रमांकावर आणली आहे. तिसऱ्यांदा मोदींना पंतप्रधान केलं तर अर्थव्यवस्था तिसऱ्या नंबरवर नक्की येईल. मोदी एकमात्र नेता आहे ज्यांना पंधरा देशांनी सर्वोच्च पुरस्कार दिला. हा पक्षाचा नाही तर देशाचा सन्मान आहे. मोदी कुठेही कोणत्याही देशात जाऊ द्या, ते भारतीय भाषेत बोलून देशाचा सन्मान वाढवत आहे, असंही शहा म्हणाले.